नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे त्रिवार्षिक जिल्हा अधिवेशन, यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हा अधिवेशन, भाकपाचे त्रिवार्षिक जिल्हा अधिवेशन वणी येथे घेण्यात आलेलं आहे. मित्र, 3 जून 2025 रोजी वणी येथे शेतकरी भवनमध्ये घेण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी "हो आम्ही क्रांतीचे शिपाई आहे" असे पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. त्या ठिकाणी आपले राज्यात केंद्रीय सचिव मंडळाचे सदस्य कॉम्रेड तुकारामजी भस्मे यांच्या हस्ते "हो आम्ही क्रांतीचे शिपाई आहे" या पुस्तकाचे अनावरण, प्रकाशन झालेले आहे. त्या ठिकाणी त्या पुस्तकाचे मुख्याध्यापक कॉम्रेड हिम्मत पाटमासे आहेत आणि त्या ठिकाणी जिल्ह्याचे सचिव अनिल भाऊ घाटे आणि त्या भागाचे आमदारकीला उभे असलेले, उभे राहत असलेले आपले अनिल भाऊ हेपट यावेळेस विधानसभेला उभे होते त्या ठिकाणी भाकपच्या तिकीटवर. तुकारामजी भस्मे, गुलाबराव उमरतकर, हिम्मत पाटमासे, संजय भालेराव, ॲडव्होकेट अरुण जौके आणि सुनील गेडाम त्या ठिकाणी प्रामुख्याने मारेगाव, वणी, आर्नई, बाबुळगाव, दिग्रस, घाटंजी असे 10 तालुक्याचे भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे त्या ठिकाणी प्रतिनिधी उपस्थित होते. दिग्रसवरून प्रदीप नगराळे सर, किशोर कदम, तालुका सचिव कॉम्रेड किशोर कदम, लक्ष्मणराव खंडारे दिग्रसचे, कॉम्रेड PG Gawande, RD Gajbar दिग्रसवरून आलेले, असे प्रत्येक ठिकाणून प्रतिनिधी त्या अधिवेशनाला उपस्थित होते आणि शेतकऱ्याच्या बाजूला प्रश्न मांडण्यात आले. आपल्या जिल्ह्याचे सुशिक्षित बेरोजगारावर त्या ठिकाणी प्रश्न गाजवले. त्या ठिकाणी महागाई, बेकारी, अन्याय, अत्याचाराच्या बद्दल त्या ठिकाणी प्रश्न मांडण्यात आले अधिवेशनमध्ये आणि या जुलमी सरकारच्या विरोधामध्ये ठराव घेण्यात आलेले आहे. शेतकऱ्याच्या फायद्याचे ठराव घेण्यात आलेले आहे. असे त्या ठिकाणी अधिवेशनमध्ये मोलाचे मार्गदर्शन केले. मार्गदर्शन करताना प्रदीप नगराळे सर, तुकारामजी भस्मे, गुलाबराव उमरतकर आणि कॉम्रेड PG Gawande, त्या ठिकाणी बरेचसे वक्त्यांनी मार्गदर्शन केले. ठाकरे साहेब, भालेरावजी, त्या ठिकाणी प्रामुख्याने सूत्रसंचालन सुनील गेडाम यांनी केले, कॉम्रेड सुनील गेडाम यांनी केले. तर आभार प्रदर्शन त्या ठिकाणचे कॉम्रेड वणीचे त्यांनी मानलेत आणि बरेचसे प्रतिनिधी उपस्थित होते. मित्र, सकाळी 11 वाजता अधिवेशनाला सुरुवात झाली, तर त्याचा समारंभ सायंकाळी 5 वाजता झाला. मित्र, भरगच्च अधिवेशनाला प्रतिनिधी उपस्थित होते. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.